नमस्कार. अ, मागील दोन तीन दिवसापासून एक अ, कालबाह्य ओव्हरस्टेइंग फॉरेन नॅशनल हे अ, येमन देशाचे नागरिक हे नंदुरबार अ, जिल्ह्यामधील अक्कलकुवा तालुकामधील अ, जामिया इस्लामिया इशातुल उलूम या इन्स्टिट्यूटच्या कॅम्पसमध्ये राहत असल्याची एक चौकशी चालू होती. दोन हजार पंधरामध्ये सदर परिवार अ, आला होता व्हॅलिड विजावर आणि त्यानंतर त्यांच्या विजा एक्सटेन्शन नाही झाला आणि तरी सुद्धा ते अ, बेकायदेशीरपणे अ, भारतात राहत होते. त्या अनुषंगाने त्यांची चौकशी करून त्याचबरोबर जामिया इस्लामिया इशातुल उलूम त्यांचे जे मॅनेजमेंट आहे त्यांना त्यांचे जबाब घेऊन पूर्ण चौकशी झाल्यानंतर अ, सदर यमनी नागरिक यांच्यावर तसेच त्यांना इतके वर्ष अकोमोडेट केले आणि फॅसिलिटेट केले आणि त्यांना मदत केली, या आधारावर जामिया इस्लामिया इशातुल उलूमचे जे चेअरमॅन आहे गुलाम वस्तानवी व त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटर हुझेफा वस्तानवी तसेच यमनी नागरिक खालिद इब्राहिम साले अल कादमी व त्यांची पत्नी खादिगा इब्राहिम कासिम अल नजारी यांच्यावर काल उशिरा रात्री अ, अक्कलकुवा पोलीस स्टेशन अंतर्गत क्राईम नंबर तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस पंचवीस मध्ये बी एन एस, त्याचबरोबर फॉरेनर्स ॲक्ट, त्याचबरोबर टेलिग्राफ ॲक्ट या तीन कायद्याअंतर्गत वेगवेगळे कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.